Uddhav Thackeray कोकण दौऱ्यानंतर आता मुंबईत Shiv Sena ठाकरे गटाच्या शाखांना भेट देणार आहेत. Uddhav Thackeray यांनी नुकताच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा दौरा केला. लोकसभा मतदारसंघांच्या दृष्टीनं आढावा घेतला. त्यानंतर आता मुंबईतील शाखांना ते भेटी देणार आहेत. पुढील आठवड्यात ते मराठवाड्याचा दौरा करणार आहेत. शुक्रवारी ते मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील शाखांना भेटी देतील. अंधेरी पूर्व, अंधेरी पश्चिम आणि वर्सोवा या विधानसभेतील शाखांना ते भेटी देणार आहेत. शनिवारी दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील धारावी, चेंबूर, कोकणानंतर Uddhav Thackeray मुंबईतील शाखांना भेट देणार आहेत.